नमस्कार मित्रांनो, फिल्म टॉक मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, huppa huiyya 2 या सिनेमाची अनाउन्समेंट झाल्यापासूनच या सिनेमाबद्दलची उत्सुकता ही नक्कीच वाढली आहे. कारण मित्रांनो, दोन हजार दहा साली आलेला हुप्पा हुया या सिनेमाबद्दल बोलायचं झालं तर या सिनेमातील कलाकार, या सिनेमातील व्ही एफ एक्स, या सिनेमातील स्टोरी जी होती ना ती एकदम जबरदस्त होती आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा जुळून येतात तेव्हा सिनेमा सुपरहिट ठरतो, हे अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं होतं. आजही huppa huiyya सिनेमा ज्यावेळेस टीव्हीवर लागतो त्यावेळेस टीव्ही समोरून उठू वाटत नाही, इतका जबरदस्त हा सिनेमा आहे. या सिनेमाने भरपूर महाराष्ट्रातील माणसाच्या मनात घर केलेलं आहे. आता याच सिनेमाचा तब्बल पंधरा वर्षानंतर सिक्वल येतोय, याची माहिती स्वतः आपल्याला दिग्दर्शक Samit Kakkad यांनी दिलेली आहे. त्यांनी बोलताना असं पण म्हणलं आहे की हा सिनेमा भव्य दिव्य लेवलवरती होईल आणि या सिनेमात आपल्याला सुपर हिरो देखील बघायला मिळेल. कारण तुम्ही पहिल्या पार्टमध्ये पण बघितलं असेल की हनम्याला म्हणजे सिद्धार्थ जाधवला बजरंगबलीकडनं सुपर पॉवर मिळाला होत्या, याच कारणामुळे आपल्याला पार्ट टू मध्ये सुपर हिरो बघायला देखील मिळू शकतो. आता हा सिनेमा किती भव्य दिव्य आहे, काय या सिनेमात स्पेशल असणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला सिनेमा थिएटरमध्ये आल्यानंतरच कळेल. पण मित्रांनो, सुपर हिरो म्हणलं की आपल्याला पहिले आठवतं मार्वल, डी सी असे सिनेमे, पण या सिनेमापर्यंत आपण पोहोचू शकत नाही सध्याच्या पिरियडला. जसं मराठी इंडस्ट्रीचे आजकालचे जे सिनेमे बघता या लेवलला तर आपण पोहोचू शकत नाही. पण मित्रांनो, साऊथचे सिनेमे आले तर काही दिवसांपूर्वी जसं हनुमान झालं, जसं मिन्नल मुरली झालं, या सिनेमाच्या लेवलपर्यंत तरी आपण पोहोचू शकतो किंवा या सिनेमाच्या वरती जाऊन आपण काहीतरी करू शकतो, अशी अपेक्षा तरी आपण या सिनेमा करून करू शकतो. आता huppa huiyya 2 या सिनेमामध्ये कोणते कोणते कलाकार असणार आहे, या सिनेमाची स्टोरी पहिल्या पार्टला धरून कंटिन्यू असणार आहे किंवा या सिनेमात काही नवं आपल्याला बघायला मिळेल, या सिनेमाची रिलीज डेट काय आहे, या सगळ्या गोष्टी अजून तरी गुलदस्त्यात आहे. पण मित्रांनो, जाता जाता मी तुम्हाला हे एक नक्कीच सांगेल की या सिनेमाची शूटिंग ही अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि हा सिनेमा दोन हजार पंचवीस ला म्हणजे याच वर्षी रिलीज होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही या सिनेमासाठी किती उत्सुक आहात कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ही माहिती तुमच्या मित्रापर्यंत पण पोहोचा जो मूवी लवर आहे मराठी इंडस्ट्रीचा. धन्यवाद.